पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी आलेलो आहे. आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय की ते आल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे. हे बंड्या सावंत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने. इकडे बंड्या सावंत, इकडे. हे बघा, विजय केनवडेकर, हे विजय केनवडेकर. आणि तुम्हाला पैसे दाखवतो. या तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा.
माझ्या
हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे इकडे, हे बघा इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आता शिडीने पाच दहा मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत. आणि हे ह्यांचं घर, हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते, ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे. हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे. आता या
सर, हे सर माझे पैसे आहेत, ते माझ्या ह्याच्यातले आहे, माझ्या बिल्डिंगच्या बिझनेस मधले आहे ते.
कसले कुठले दाखवा, प्रूव्ह करा.
हा आहेत ना.
तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला फोन लावा आणि पीआयला फोन लावा, सगळ्यांना फोन लावा, पत्रकारांना बोलू.
बोलो ना, पत्रकारांना बोलो, पत्रकारांना बोलो.
तुम्ही तुमच्या बिझनेसचे आहे ते तुम्हाला प्रूव्ह करायला लागणार.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
हो.
कुठल्या बिझनेसचे आहे ते?
के के बिल्डर्स अँड डेव्हलपरचे.
काय कसलं पेमेंट आहे?
हे आपल्या फ्लॅटचं.
कसलं सेल केलं
फ्लॅटचं हो.
सर, निलेश राणे साहेबांनी इथे बोलवलं,
कॅशमध्ये? कोण आहे?
कॅशमध्ये.
कॅश कोणी दिली तुम्हाला?
रेडे मधले. थांबा सर, निलेश राणे साहेब बोल, जगताप सर पी
कोण आहे? जगताप साहेब, मी निलेश राणे बोलतोय आमदार. मी ते विजय केनवडेकर यांच्या घरी आलोय. त्यांच्या घरी पैसे सापडले तर मी तिकडे आलेलो आहे, पत्रकारांनाही बोलवतोय, आपण इकडे यावं, हे ह्याच्यावर योग्य ती कारवाई आपण करावी. हॅलो हॅलो, हा आवाज येतोय आपल्याला? हॅलो
नेटवर्क.
हॅलो, आवाज येतोय का आपल्याला? मी म्हटलं की मी विजय केनवडेकर साहेब यांच्या घरी आलो आहे, तर मी इकडे पैसे सापडलेत विजय केनवडेकरांच्या घरी, जरा या इकडे, हे जरा पुढची कारवाई करावी लागेल.
हे जर तुम्ही शूट कराल, हा हे सन्मान्य रवींद्र साहेब रवींद्र चव्हाण साहेब आपल्याला इकडे दिसतील आणि बाकी भारतीय जनता पक्षाचे वगैरे कार्यकर्ते आहेत. आता तुम्हाला किनवडेकर साहेब हे सिद्ध करावं लागेल. माझं काय म्हणणं नाही, हे कसं सिद्ध कराल?
हो, नाही करतो मी, सिद्ध करतो.
तुम्हाला पेमेंट कोणी दिली एवढी मोठी कॅश एका दिवसात, निवडणुकीच्या काळातच कशी दिली, हे सगळं तुम्हाला सिद्ध करावं लागेल.
हो हो,
लक्षात घ्या, तुम्ही याच्यात भरडले गेलात कारण का नको त्या विषयामध्ये तुम्ही पडलात. हे अशा निवडणुका तुम्हाला काढायच्या आहेत तर मग कठीण आहे. मी कालपासून किंवा मागच्या काही दिवसांपासून जो आरोप करतोय तो ह्याच्यासाठी करतोय की काल सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब मालवणमध्ये येऊन गेले आणि त्यानंतर अचानकपणे या सगळ्या विषयांना गती मिळाली. आज फक्त हे एक घर नाहीये, असे मालवणमध्ये किमान दहा ते पंधरा घर आहेत जिथे हे व्यवहार चालले. हे जर असंच चालत राहिलं तर काय निवडणुका कशासाठी हवेत एवढं आता जनतेला कळावं म्हणून हे सगळं करतोय. हे मी भारतीय जनता पक्षामध्ये असताना ह्यांचा जीव भारतीय जनता पक्षामध्ये आहे वगैरे सगळं ठीक आहे, पण ही निवडणूक लढायची पद्धत नाही, अजिबात नाही. हे जर तुम्हाला करा, हे कसल्या निवडणुका आपण लढवतोय मग? आणि असे प्रकार मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, असे प्रकार मालवणमध्ये किमान दहा ते अकरा घरांमध्ये चालू आहे. हे सायमल्टेनियसली पैसे पोचवले जातात आणि मग ह्यांची लोक येऊन त्या त्या स्तरावर खाली पैसे वाटतात, घर टू घर. हे त्यातले त्याच्यातले पैसे आहेत. आता माझं केनवडेकर साहेबांचं काही म्हणणं नाही, पोलिसांनी यावं, ते जप्त करावं, त्याच्यावर योग्य ती कारवाई आर ओ निवडणूक अधिकाऱ्यांनी करावी. तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहोत. त्यांनाही ते काय कारवाई करतायत तेही मला बघायचं आहे. ते बघितल्यानंतर आम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहोत हे आम्ही इकडे अधिकारी आणि पत्रकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या समोर हा सगळा विषय ठेवणार आहोत. जे होईल ते आता पत्रकारांसमोर होईल आणि अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोर होईल. या, ती बॅग तशीच राहते, या बाहेर.
हो. नाही नाही, आमदार साहेब इले बिल्डिंग मधलं इथे असं इले. हो होय साहेब, खरंच सांगतो मी, का मस्त सांगतोय. अरे आमदार साहेब इले, निलेश साहेब इले. अरे होय. हॅलो, अरे खरंच इले, असं काय मस्करी कशाक सांगतो? हो.
लावा तुम्ही सगळ्यांना फोन लावा, बोलून घ्या, हे सगळ्यांसमोर झालं पाहिजे. पत्रकारांना फोन कर.
हो केलं.
लाईव्ह चालू आहे.
हो.
आपण रूम मध्ये जायच्या अगोदर हे महाशय हे पैसे लपवायचा प्रयत्न करत होते. ते आता फार सोबर दाखवतायत, फार डिसेंट दाखवतायत, पण हा जो आहे तू इकडे तर तुझा चेहरा दाखव बाबा, तू लपवत होता पिशवी आणि यांचा चेहरा, हे बॅग लपवत होते. माझी खात्री आहे इकडे, माझी खात्री आहे की अजून कदाचित असावे ते. आता पोलीस तपासामध्ये जे काय होईल ते होईल. माझी खात्री आहे की जवळपास अजून असावे, किती आहेत ते मला माहित नाही. ही पहिली बॅग तुम्हाला मी दाखवलेली आहे. योग्य ती कारवाई जेव्हा पोलीस करतील तेव्हा बाकीचं आपल्याला कळेल नेमकं किती काय आहे ते. पण हे विटनेस टू क्राईमच नाही, हे पुरावा नष्ट करण्यासाठी पण ह्यांच्यावर केस आम्ही टाकणार आहोत की हे पुरावा नष्ट करण्यासाठी तिकडे ते सगळं सामान हात लावण्यामध्ये ह्यांचा हात आहे. म्हणून बंड्याजी सावंत, मी तुमचंही नाव टाकणार आहे. तुम्ही जे करत होतात तुमचंही एफ I R मध्ये मी नाव टाकणार आहे. सर तुम्हाला देऊ की सगळ्यांना येईपर्यंत वाट बघू?
येत आहे, येत आहे.
माझी विनंती अशी आहे की तुम्हीच जाऊन ती बॅग बाहेर घेऊन, कोणाच्या बेडरूममध्ये कॅमेरा नको, तर तुम्ही जाऊन बॅग बाहेर घेऊन या, म्हणजे ती शूटिंग करता येईल.
करून दे.
त्यांचा नंबर, त्यांचा नंबर. ते रवी चव्हाण साहेबांचा चेहरा नाही घेत.
हो हो घेतला.
ते जगताप साहेब कुठपर्यंत आले बघ. हो, जरा दोन मिनिटं त्यांना बाहेर जायचं. कॅमेरा या. हा, या.
या या या.
तुला ते पैसे ह्याच्यामध्ये बँकेत भरायला लागले, पट्टी भरलेली के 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 बिल्डरमध्ये भरायला
एकत्र करू. हो.
लोन चांगलं मार काय लोन करतो के के बिल्डर.
सांगून भरायला नाही. माझी सर फर्मच आहे के के बिल्डर.
साहेब, मी फक्त फोन धुवायला आणले.
माझी के के बिल्डर माझी के के बिल्डर फर्मच आहे.
हो, मला सगळं माहिती आहे. तुम्ही कधीपासून असू दे ना, मुंबईपर्यंत असू दे, आहे ना, आहे ना.
आहे आहे ती आहे, मी सांगतो माझी आहे.
तुम्हाला ते मला कशाला सांगताय? तुम्हाला ते अधिकाऱ्यांना दाखवावं लागेल, पुरावा दाखवावा लागेल.
सांगतो ना मी, निवडणूक सांगणार ना. हो, दाखव ना, मी सगळं दाखव, शंभर टक्के दाखव. आजपर्यंत मी प्रामाणिक राहिलो, ह्याच्या पुढेही मी सर प्रामाणिकच राहणार.
तुमचं किती तुम्ही जेवढं आवाज वाढवाल, मी अजूनपर्यंत आवाज वाढवलेला नाही, हे बरोबर नाही.
नाही, मी नाही, मी साहेब तुमच्यावर का
ही निवडणुकीची पद्धत बरोबर नाही.
मी साहेब नाही तुमच्यावर का
हे पैसे कुठून आले? खालपासून माझा कॅमेरा चालू होता. विजय केनवडेकर, मी अजूनपर्यंत गप्प आहे. हा माणूस किती वेळ इकडे मला सगळं माहिती आहे, मी गप्प आहे. मी चांगल्या भाषेत बोलतोय तुमच्याशी. भाषा आणि आवाज ओढून माझ्याशी बोलायचं नाही. मला सांगता खालपासून शूटिंग घेतोय आम्ही.
योगेशला सांगितलं.
आपले सगळे प्रमुख इकडे आलेले आहेत. मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आपल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी. मला कोणाच्या बेडरूम मध्ये जायला आवडत नाही.
नाही करू नये, बेडरूम मध्येच आहे.
करा, चला मग, चला चला. ही बॅग आता काही वेळापूर्वी इकडे शूटिंग घ्या. काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेली आहे. आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको. इकडे जर आपण बघाल, इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे. हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत, एवढंही आपण बघू शकाल. आता माझी <clears throat> माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे, हे काही एवढेच पैसे नाही, अजून आहेत, पण मी सन्माननीय पी आय जगताप साहेबांनाही बोलवलेलं आहे, निवडणूक अधिकाऱ्यांनाही इकडे बोलवलेलं आहे. त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी. मी हेच जे काय सांगत होतो, जे कालपासून म्हणजे कालच्या त्या सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यानंतर या हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास आठ दहा घर आहेत जिथे हे प्रकार सुरू आहेत, हे जमा करायचे. या कोण, या नमस्कार, कोण आपण?
सर नमस्ते. मी सर ए पी माने.
इकडे या माने साहेब, इकडे.
सर.
हे पैसे इकडे हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, बरोबर आहे? हे पैसे मला मी किती आहेत मी मोजले नाही, ते तुम्ही मोजा. माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये आणि ही फक्त हे फक्त एकच घर नाहीये, आठ दहा घर आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये. तर त्यापैकी हे आहे. हे तर तुम्ही योग्य ती कारवाई करा. जगताप साहेब कुठे आहेत?
सर हे पोचतायत ते आणि आर ओ साहेब पोचतायत.
हा, मग त्यांना येऊ दे. मग मी त्यांना वेगळं कशाला ब्रीफ करू, त्यांना येऊ दे.
सर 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 बरोबर
हे फक्त तुम्हाला, आम्ही काय हात नाही, तुम्ही बघा. अच्छा, यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे. आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये आठ दहा घर आहेत, त्याचा ताबा आपण घ्यावा.
सर
तर तुम्हाला आतमध्ये न्यायला लागेल, आतमध्ये आहे.
हो.
बंद हो गया इधर. बंद हो गया. वापस वापस चालू. हो, वापस चालू. तुम्ही वापस चालू कर. सेव्ह करणार.
थोडा इथे तू आणलेस का पैसे? तू आणले? वरती काय करू? वर पण आहे, वर पण जाणार तू ड्रायव्हर आहे ना?
हॅलो, आता भरती घेतला ना ते आपण हा हा हो निघाला. हॅलो, हा निघालात काय? हा निघालात काय? निघाला. हॅलो, ते आपलं मान मान बसलेलं ना इकडे, ते त्या ठिकाणी लवकर लवकर.
सोमवार पेठ.